बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताऱ्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. आपल्या प्रतिनिधी अंकिता बिडवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. अंकिता, हवामान खात्याकडून आता पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. काय नेमका अंदाज आहे, कुठे कुठल्या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात येतोय?
नक्कीच नीलम, राज्यात आज काही भागात पावसाने हजेरी लावली असली तरी अजून काही ठिकाणं आहेत तिथे पावसाने अजूनही हजेरी लावली नाही. अशातच राज्यात अनेक भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसंच मराठवाडा आणि विदर्भ यात येलो अलर्ट देण्यात आलाय. तसंच इतर राज्यात पाऊस पडत असताना मुंबईत पावसाने मात्र विश्रांती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद अंकिता तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.